दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बदादे वस्तीवर पासष्ट वर्ष जनाबाई जगन बदादे या शेतात काम करत असताना मागून झडप घालून बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. मुलगा संजय बदादे यांनी शौर्य दाखवत आईला बिबट्याच्या तावडीतून सोडवले. मात्र मानेमागील गंभीर दुखापतीमुळे घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. मागील तीन महिन्यात बिबट्याने चौघांचा बळी घेतल्याने नागरिकांचा संताप उसळलाय. वन विभागाने बंदोबस्त न केल्याचा आरोप करत नातेवाईक व नागरिकांनी मृतदेहासह Nashik सुरत महामार्गावर रास्ता रोको केला. या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली. police निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तर वन परिक्षेत्र अधिकारी पाटील व वनपाल अशोक काळे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. संध्याकाळी जनाबाई बदादे यांच्यावर अंत्यविधी करण्यात आला. या घटनेवर दिंडोरी नगरसेवक नितीन गांगुर्डे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की गेल्या काही महिन्यात सलग बळी गेले आहेत. वन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी दिंडोरीच्या नगरसेवकांसह नागरिक करू लागले.
नगरसेवक दिंडोरी. आज दुपारी चार वाजेच्या दरम्यान बदादे वस्ती येथे एका जनाबाई बदादे या महिलेवर बिबट्याने हल्ला केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ही महिला मृत्युमुखी पडली आहे. गेल्या वर्षभरामध्ये हा दिंडोरी परिसरातील चौथा बळी असून वन विभाग बिबट्यांचे हल्ले रोखण्यात पूर्णतः अपयशी ठरले आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे दिंडोरीमध्ये काम करणे सुद्धा अवघड झालेले आहे. जर शासनाने या ठिकाणी काही कायमस्वरूपी योजना केली नाही तर बिबट्यांचे नाहक बळी जातील. मनुष्यांचे नाहक बळी चाललेच आहे, परंतु जनतासुद्धा कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. वन विभागाने तत्काळ बिबट्यांबाबत उपाययोजना करावी, त्या दिशेने पावले उचलावीत. वन विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनीसुद्धा याबाबत लक्ष घालावे आणि राज्यस्तरावरून दिंडोरी तालुक्याबाबत एक वेगळा निर्णय घेऊन बिबट्यांच्या हल्ल्यापासून सर्वसामान्य जनतेला वाचवावे अशी विनंती मी करीत आहे.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.